नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजे आणि लीला बर्फामध्ये एन्जॉय करत असतात, नाचत असतात, मज्जा करत असतात आणि त्यावेळेस लीलाला एजे म्हणतात की आपल्यासारख्या इनपरफेक्ट जोडीची परफेक्ट अशी लव्ह स्टोरी कधी सुरू झाली ते कळलंच नाही लीला. तुझ्यामुळंच मला कळलं की आयुष्यात सेकंड चान्स किती महत्त्वाचा असतो. मी तुझ्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालो आहे लीला. खूप प्रेम करतो मी तुझ्यावरती. आणि मोठ्याने, खूप मोठ्याने I love you म्हणून ओरडत असतात. आणि तेव्हा लीलाला मात्र खूप आनंद झालेला असतो. तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत असतात. लीलाला माहीत होतं एजेंचं तिच्यावरती खूप प्रेम आहे, परंतु एजे कधीही बोलून दाखवत नस नव्हते आणि आज ते त्यांनी बोलून दाखवलं, त्यामुळे ती खूपच आनंदात असते असं आपल्याला पाहायला भेटते.